Velhe तालुक्यातला राजगड, इतिहास सांगणारा, पराक्रम जपणारा किल्ला. पण आज या राजगडावर सुरू आहे एक वेगळीच झुंज. राज्यात तापमान चाळीशी पार गेलंय. उन्हाचा तडाखा एवढा की मुक्या जीवांचं जगणंच कठीण झालंय. राजगड आणि तोरणा किल्ल्यावर पाणी टंचाई जाणवते. किल्ल्यावरील माकडं, पक्षी तहान आणि भुकेने व्याकुळ झाल्याचं पाहायला मिळतंय. उन्हाळ्यामुळे पर्यटक येईनासे झालेत, त्यामुळे माकडांना अन्न मिळणंही अवघड होऊन बसलंय. पण एक माणूस या मुक्या जीवांसाठी रोज अवघड वाट सर करून राजगडावर पोहोचतोय. बापू साबळे असं या व्यक्तीचं नाव असून ते पुरातत्व विभागात काम करतात. या मुक्या जीवांची काळजी ते घेतायत. आपल्या स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून अन्न घेऊन ते गडावर पोहोचतात. जसा त्याचा जीव तसाच माझा जीव असं म्हणणारे बापू या गडावरला भूतदयेने प्रेरित सैनिक बनलेत. राजगडावर पद्मावती तलाव आणि अनेक पाण्याची टाकं आहेत, पण ती आटू लागलीत. काहींचं पाणी पिण्यायोग्य नाहीये. जर शुद्धीकरण प्रकल्प राबवला तर गडावरचे जीव वाचतील असं बापू सांगतात. किल्ले संवर्धनाच्या नुसत्या गप्पा मारणाऱ्यांपेक्षा बापूंची ही धडपड खऱ्या अर्थानं प्रेरणादायी आहे.